आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
प्रेक्षको नमस्कार. सांगोला तालुक्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची राजकीय बातमी आहे. माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या विधान परिषदेच्या सदस्यत्वासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांनी आज मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. हे दोन्ही नेते शहाजीबापूंच्या आमदारकीसाठी सकारात्मक असल्याचं समजतं. याबाबतची माहिती शिवसेनेचे सांगोल्याचे नेते दादासाहेब लवटे यांनी सांगोला पॉलिटिक्सशी बोलताना दिले. shahajibapupatil हे विधान परिषदेचे आमदार व्हावेत अशी सांगोला तालुक्यातील त्यांच्या कार्यकर्त्यांची तीव्र इच्छा आहे. याच अनुषंगानं सांगोल्यातील त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी आज मुंबईत मंत्रालयात जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. त्यासोबतच त्यांनी राज्य सरकारमधील ज्येष्ठ मंत्री संजय शिरसाट आणि भरत गोगावले यांचीही भेट घेतली. या चर्चेमध्ये शहाजीबापूंच्या कार्यकर्त्यांनी शहाजीबापूंचं राजकीय पुनर्वसन करण्याची आग्रहाची मागणी केली. मात्र या मागणीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपण स्वतः शहाजीबापूंच्या राजकीय पुनर्वसनाचा योग्य तो विचार केलेला आहे, शहाजीबापूंना नक्की आमदार करणार असा शब्द त्यांनी कार्यकर्त्यांना दिलाय. मात्र त्यांनी शहाजीबापूंपुढं दोन पर्याय ठेवलेत. नुकत्याच घोषित झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीतून जे सदस्य विधान परिषदेवर निवडले जातील त्यांना तीन वर्षांचा कालावधी मिळणार आहे. मात्र पुढील महिन्यात राज्यपाल कोट्यातूनही काही सदस्य विधान परिषदेवर पाठवले जाणार आहेत. मग अशा परिस्थितीत तीन वर्षांचं विधान परिषदेचं सदस्यत्व घ्यावं की सहा वर्षांचं घ्यावं असा चेंडू हा शहाजीबापूंच्या गोटात ढकलल्याचं दिसून येतं. हा निर्णय शहाजीबापूंनी स्वतः घ्यावा, आम्ही दोन्ही बाबतीत अनुकूल असल्याचंही या वरिष्ठ नेत्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं. शहाजीबापूंचे असंख्य कार्यकर्ते आज मुंबई येथे मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटले. तत्पूर्वी त्यांनी मंत्री संजय शिरसाट आणि मंत्री भरत गोगावले यांचीही भेट घेतली. या दोघांनीही शहाजीबापूंचं एकनाथ शिंदे यांचं सरकार येण्यामध्ये मोठं योगदान असल्याचा दावा करत त्यांनी शहाजीबापूंना योग्य तो न्याय नक्की मिळणार, शहाजीबापूंना एकनाथ शिंदे हे अंतर देणार नाहीत, शहाजीबापूंचं योगदान ते कधीही विसरणार नाहीत अशा पद्धतीचं स्पष्टीकरण दिलं आणि त्यांनी शहाजीबापूंची गरज एकनाथ शिंदे यांनाही आहे, एकनाथ शिंदे हे तातडीने याबाबतचा निर्णय घेत आहेत अशाही पद्धतीची चर्चा या बैठकीमध्ये घडली. दरम्यान संजय शिरसाट आणि भरत गोगावले यांची भेट घेतल्यानंतर शहाजीबापूंच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही भेट घेतली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी कार्यकर्त्यांना शहाजीबापूंच्या विधान परिषदेच्या आमदारकीबाबत आपण स्वतः सकारात्मक असल्याचंही म्हटले. शहाजीबापूंचं मागील सरकारमध्ये मोठं योगदान राहिले, त्यामुळे शहाजीबापूंसारखा खमका नेता आम्हालाही हवा आहे अशा पद्धतीचंही त्यांनी कार्यकर्त्यांना आपलं मत कळवलं. त्यानंतर कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. सध्या सुरू असलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं त्यांनी बापूंना संधी द्यावी अशी आग्रहाची मागणी केली. यावर एकनाथ शिंदे यांनी बापूंसाठी दोन पर्याय खुला असल्याचं सांगितलं. तीन वर्षाचा सदस्यत्वाचा कार्यकाल निवडायचा की पुढील महिन्यानंतर राज्यपाल कोट्यातून नियुक्त करण्यात येणाऱ्या सहा वर्षाच्या सदस्याचा कार्यकाल निवडायचा याबाबतचा निर्णय बापूंनी स्वतः घ्यावा अशा सूचना एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्त्यांना दिल्या. एकूणच शहाजी बापूंचं राजकीय पुनर्वसन करण्याबाबत सरकारमधील वरिष्ठ मंत्री तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सकारात्मक असल्याचं या बैठकीतून दिसून आले. एकनाथ शिंदे यांनी या सदस्य निवडीचा चेंडू शहाजीबापूंच्या कोर्टात ढकलला असला तरीही शहाजीबापू हे तीन वर्षाचं विधान परिषदेचं सदस्यत्व स्वीकारणार की सहा वर्षासाठी आणखी थोडा एक महिना थांबणार हे पुढच्या काही काळात दिसून येणार आहे. एकूणात शहाजीबापूंच्या राजकीय पुनर्वसनाबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे सकारात्मकच आहेत हे आजच्या या भेटीवरून स्पष्ट झाले. दरम्यान मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी शहाजीबापूंच्या बाबत सकारात्मकता दाखवत त्यांना विधान परिषदेवर हमखास घेण्याचं वचन दिल्यामुळं शहाजीबापूंच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड आनंद निर्माण झाला. दरम्यान आजच्या घटना घडामोडींबाबत आम्ही शहाजीबापूंच्या काही कार्यकर्त्यांशी संवाद साधला. कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार सहा वर्षाचं सदस्यत्व घ्यायचं की तीन वर्षाचं सदस्यत्व घ्यायचं याबाबतचा अंतिम निर्णय हे शहाजीबापूच घेतील. मात्र शहाजीबापूंना किमान सहा वर्षाचा कार्यकाळ सांगोल्याच्या विकासासाठी मिळाला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. शहाजीबापूंनी मागील पाच वर्षात सांगोल्यासाठी भरपूर काही केले. पाच हजार कोटींहून अधिक रुपयांचा विकास निधी आणून सांगोल्यातील अनेक विकास कामं त्यांनी सुरू केली. काही कामे मार्गीही लागलेत.
बरीचशी कामं पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. अशा परिस्थितीत शहाजी बापूंना आणखी किमान सहा वर्षाचा कार्यकाळ मिळायला हवा अशी कार्यकर्त्यांची आग्रहाची मागणी. शहाजीबापू हे तीन वर्षांचा कार्यकाल स्वीकारणार की सहा वर्षांच्या टर्मला पसंती देणार हे आगामी काळात कळणार आहे. मात्र शहाजीबापूंच्या राजकीय पुनर्वसनाबाबत वरिष्ठ मंत्री आणि एकनाथ शिंदे हे सकारात्मक असल्याचं यातून स्पष्ट झालंय.
जास्त कार्यक्षेत्र दिले. या तालुक्यात आता टेंभू योजना सुरू आहे. गेल्या चार वर्षात मान नदीचे नऊ बंधारे टेंभू योजनेनं गेल्या आवर्तनात भरले होते, पण यावेळी आवर्तन मान नदी सोडलं आणि कोयनेचं पाणी बंद झालं. मान नदीच्या काठावर जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजार लोकसंख्या असलेली.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.